अमृत महोत्सव वर्षानिमित्त घरोघरी संविधान फोटो फ्रेम वाटप. कुमार विद्या मंदिर दुंडगे शाळेचा आगळा वेगळा उपक्रम. भारतीय प्रजासत्ताक गणराज्याला पंच्याहत्तर वर्ष पूर्ण झाल्याच्या अमृत महोत्सवी निमित्ताने शहात्तरव्या प्रजासत्ताक दिनानिमित्त संपूर्ण गावात घर घर संविधान पोहोचवण्यासाठी संविधान उद्देशिकेचे घरोघरी वाटप करण्यात आलं. सुरुवातीला दुंडगे ग्रामपंचायतीला संविधान प्रतिमा भेट देऊन करण्यात आली. कुमार विद्या मंदिर दुंडगे मार्फत प्रत्येक घरी संविधान वाटप या उपक्रमाचं मान्यवरांकडून कौतुक होत आहे.
आता एक रुपयात साड्या, जेंट्स वेअर, किड्स वेअर. महाराष्ट्रातील सर्वात मोठा सेल रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे व शाखांमध्ये. चंद्रकोर साड्या, डिझायनर वर्क साड्या, फ्रॉक, शरारा, गरारा, लेगिन, प्लाझो फक्त एक रुपयात. Boys pant shirts, lower, kurti एक रुपयात. थंडीसाठी ब्लँकेट, जॅकेट, स्वेटर, पडदे, पिलो, पर्स, बॅग फक्त एक रुपयात. Buy two get one free यासह असंख्य व्हरायटीत कपडे उपलब्ध. त्वरा करा, ऑफर फक्त सव्वीस जानेवारी ते पाच फेब्रुवारी पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे व सर्व शाखा.
या अमृत महोत्सवी वर्षानिमित्त इयत्ता सहावी सातवी तिन्ही भाषेतून तर इयत्ता तिसरी ते पाचवी मराठी भाषेतून संविधान उद्देशिका पाठांतर स्पर्धा, संविधान उद्देशिका सुलेखन व सजावट स्पर्धा, गावातील ग्रामपंचायत, सर्व सहकारी संस्था व सर्व पालक यांना टिकाऊ फोटो फ्रेम स्वरूपातील छापील संविधान उद्देशिकेचं वाटप करण्यात आलं. मुख्याध्यापक सुवर्णा आंबेवाडकर, पदवीधर अध्यापक रमेश कांबळे, पदवीधर अध्यापक सागर खाडे, अध्यापक विठोबा पाटील यांनी या उपक्रमाचं आयोजन केलं होतं. आपल्या देशाचे संविधान हे भारतीय नागरिकाला स्वच्छ नागरिक बनवून या देशाचं भवितव्य उज्ज्वल करण्यासाठी लिहिलेलं आहे, याचा जागर व्हावा आणि देशप्रेम वाढीस लागावं हा उद्देश डोळ्यासमोर ठेवून या उपक्रमाचं आयोजन करण्यात आले होते. याबद्दल ग्रामस्थातून याचं कौतुक होत आहे. महानकार्य न्यूजसाठी प्रकाश ऐनापुरे, चंदगड. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.